हाय, हॅलो, नमस्कार. मी रुपाली आणि मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवर. त्याचं नाव आहे Rupalichireallifestory. तर इथे बघा, हा पैठणीवरचा ब्लाऊज आहे आणि ह्याची जी डिझाईन मी केलेली आहे त्यासाठी मी कॅनव्हासचा कसलाही वापर केलेला मिळत नाही. डायरेक्ट मी काठ लावून ती डिझाईन बनवलेली आहे. तर खूप सोप्या पद्धतीमध्ये ती डिझाईन मी बनवलेली आहे आणि हा जो आहे तो कटोरी ब्लाऊज आहे. तर इथे मी तुम्हाला फक्त बॅक साईडची जी डिझाईन मी केलेली आहे ती शेअर करत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, हा बॅक पार्ट आहे आणि त्याची पूर्ण उंची आहे 15 इंच, तयार उंची त्याची होईल 14 इंच. शोल्डर घेतलेले 5 इंच आणि सॉरी 5.5 इंच आणि मुंडा घेतलेला आहे 6 इंच आणि छातीचा चौथा भाग 9.5 इंच आणि 2 इंच मार्जिन आणि पूर्ण कमरेची इथे उंची मी 11 इंच घेतलेली आहे. त्यानंतर बघा, जी गळा रुंदी आहे ती मी इथे 2 इंच घेतलेली आहे, कारण की डीप नेक आहे त्यासाठी, आणि गळा उंची आहे 9.5 इंच. त्यानंतर त्याची रुंदी घेतलेली आहे मी 3 इंच. सरळ रेष मारून असा एक बॉक्स तयार करून घ्यायचा. त्यानंतर बघा, गळ्याला अशा प्रकारे सेप द्यायचा. इथे मी गळ्याला अंदाजे सेप देऊन घेत आहे. तर बघा, अशा प्रकारे मी इथे इकडनं गोल राऊंडमध्ये सेप देते आणि त्याच्यानंतर वरची जी साईड आहे तिकडनं थोडंसं कवक आकारामध्ये त्याला अशा प्रकारे सेप द्यायचा. आता ज्या प्रकारे आपण जी मनामध्ये डिझाईन ठेवलेली आहे आणि त्या डिझाईनचा म्हणजे सेप जिथपर्यंत येत नाही तिथपर्यंत व्यवस्थित त्याला सेप देऊन घ्यायचा आणि त्याच्यानंतर तो कटिंग करून घ्यायचा. आता इथे बघा, मी डिझाईन कट केलेले. त्याच्यानंतर इथे जो आपण सरळ रेष मारलेली होती तिथे सुद्धा मी तो कट करून घेतलेला आहे आणि तो जो पार्ट आहे छोटा पार्ट तो साईडला व्यवस्थित ठेवून द्यायचा, त्याला तो आपल्याला नंतर त्याचा उपयोग होणार आहे. तर पहिला इथे चेक करून घ्यायचं की कुठली बाजू उलटसुलट आहे ते व्यवस्थित बघून घ्यायचं. मेन फॅब्रिकचा बघा, हा कपडा जो आहे तो उलटा साईडचा आहे, उलट्या साईडचा, त्याच्यावरच मी अस्तर ठेवून दिलेला आहे आणि त्याला पिनअप लावून ती व्यवस्थित सिलाई मारून घ्यायची. आता पिनअप कशासाठी करायचं की ज्यावेळेस आपण सिलाई करू त्यावेळेस कपडा आपला हलला नाही पाहिजे, तो जसा आहे तसाच राहिला पाहिजे. त्यासाठी तिकडे पिनअप लावून घ्यायचे आणि त्यानंतर बघा ॲज it is त्याला सिलाई मारून घ्यायची. ज्या प्रकारे आपण कटिंग केलेलं आहे त्याचप्रकारे ते व्यवस्थित त्याला सिलाई मारून द्यायचे आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे हात ठेवायचा, जेणेकरून आपण जेव्हा सिलाई करतो त्यावेळेस त्याला फुगा पडणार नाही. तर बघा अशाच प्रकारे मी दुसरी साईड तयार करून घेते. एक्स्ट्राचा जो कपडा असेल तो कट करून घ्यायचा. तर इथे बघा मी हा एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो मी इथे कट करून घेत आहे. त्याचप्रकारे दुसरी साईड ही कट करून घ्यायची. त्यानंतर बघा असा एक पाट घ्यायचा आणि दोघांपैकी कुठलाही पाट घ्यायचा आणि हे बघा हे काठ आहेत, तर काठ व्यवस्थित ठेवून बघायचे का परफेक्ट येतात की नाही. तर हे काठ परफेक्ट येतात, वरती थोडंसं अगदी कमी पडतं आहे, पण ते आपलं शोल्डर आपण जेव्हा शोल्डर डाऊन करतो एक साईडला तेव्हा तो कट होऊन जाणार. आता ह्याचा सेंटर काढून मी तो कट करून घेतला आणि एक पाट घेऊन बघा त्याच्यावर मी तो पाट असा उलटा केला आणि त्याच्यावर मी असं म्हणजे जो उलटा पाट आहे त्याच्यावर जो मेन जी आपली ही बॉर्डर आहे ती अशा प्रकारे मी ठेवली बघा. म्हणजे वरच्या साईडला ती बॉर्डर आपल्या साईडला म्हणजे वरचा जो मेन फॅब्रिक आहे तो आपल्या साईडला आला पाहिजे. त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे मी ठेवून त्याला डायरेक्ट इथे सिलाई मारून घेत आहे बघा अशा प्रकारे. त्यानंतर बघा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून टाकायचा बघा. त्यानंतर बघा अशा प्रकारे इथे त्रिकोण आहे तिथे मी कट मारले आणि नंतर जिथे गोलाकार आहे तिथे मी कट मारले, जेणेकरून ज्यावेळेस आपण ती जी बॉर्डर आहे ती अशी पलटी करू तर व्यवस्थित त्याला जो आपण सेप दिलेला आहे तो सेप इथे आला पाहिजे. आणि त्यानंतर बघा अशा प्रकारे इथे व्यवस्थित मधला कपडा म्हणजे जो अस्तर आहे तो दिसला नाही पाहिजे आणि व्यवस्थित इथे त्याला त्याच प्रकारे सेपमध्ये दाब सिलाई मारून घ्यायची. आता इथे बघा काय करायचं, इथे थोडासा राऊंड आहे ना, मग तिथे काय करायचं की असं टोकदार वस्तू घेऊन ती अशी फिरवायची, म्हणजे त्याला जो शेप आहे तो व्यवस्थित शेप इथे येणार. बघा अशा प्रकारे, आणि त्याला अशी सरळ शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर बघा काय करायचं की आपल्याला आता केवढी रुंदीची ती पाहिजे, म्हणजे डिझाईनची पट्टी, तर त्याच प्रकारे इथे घ्यायचा. तर तुम्ही इथे 1.5 इंचसुद्धा घेऊ शकतात, तर मी इथे 2 इंच एवढी घेतलेली आहे, जेणेकरून ती थोडी डिझाईन आपल्याला मोठी दिसेल. तर इथे बघा दोन दोन ह्याच्यावर मी मार्क करून इथे सिलाई सॉरी म्हणजे खडूचा इथे त्याला मार्क करते आणि त्यानंतर सरळ अशी ज्या प्रकारे आपण त्याला मार्क केलेला आहे त्याच प्रकारे असं सरळ म्हणजे रेष मारून घेते. आणि त्यानंतर बघा काय करायचं की त्याच्यावरती बघा अशा प्रकारे सिलाई मारायची. बघा अशा प्रकारे इथे सिलाई द्यायची आणि त्यानंतर जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो बघा अशा प्रकारे इथे कट करायचा. आणि कट करताना लक्ष द्यायचं का जो आपला खालचा जो मेन कपडा आहे तो आपल्या कैचीमध्ये कट झाला नाही पाहिजे. तर त्याच प्रकारे दुसरा जो पार्ट आहे तो मी अशा प्रकारे इथे तुम्हाला स्पीडने दाखवते, कारण की व्हिडिओ खूप मोठी होणार आणि मग त्यासाठी तुम्हालाच कंटाळा येणार बघायला. तर ज्या प्रकारे आपण दुसरा पार्ट केलेला आहे त्याच प्रकारे सेम ॲज it is आपल्याला हा सुद्धा पार्ट सेम टू सेम करून घ्यायचा आहे. तर बघा मी इथे त्याच प्रकारे मार्क करते दुसऱ्या पार्टला पण आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे मी इथे त्याच्यावर शिलाई मारली आणि त्याच्यानंतर जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा आपले दोन्ही पार्ट एकावर एक ठेवून बघा व्यवस्थित ते आलेले आहेत. आता इथे बघा मी बॅक साईडचा जो शोल्डर म्हणजे आपला जो शोल्डर असतो तो उतरू नये त्यासाठी मी इथे तो शोल्डर डाऊन करते. माझे जे जुने हे असतील व्ह्युअर्स असतील त्यांना माहिती असेल की मी शोल्डर कशा प्रकारे डाऊन करते. तर इथे बघा मी आता हा साडीचा कपडा घेतलेला आहे आणि मी तुम्हाला सांगितलेलं की आपण जो गळा कट केलेला त्यामधला जो छोटा पार्ट निघालेला तो साईडला ठेवून द्या. तर तोच पार्ट इथे मी घेतलेला आहे आणि मी इथे बघते की बरोबर बसेल की नाही. तर इथे बरोबर त्याच मापाचं होतं. तर इथे बघा मी अशा प्रकारे मी जो साडीचा कपडा आहे त्याला चुन्या देत आहे. बघा अशा प्रकारे अंदाजे इथे तुम्ही चुन्या टाकून घ्या. तर बघा इथे मी अशा प्रकारे इथे चुन्या टाकून घेते.
तर इथे बघा चुन्या टाकून इथे झालेले आहेत आणि त्यानंतर बघा अशा प्रकारे त्याला व्यवस्थित प्लेट पकडून सिलाई मारून घ्यायची आहे. तर त्याच प्रकारे दुसरी साईड करायची. आता बघा साडीच्या कपड्याला आपल्या चुन्या टाकून झालेल्या आहेत. त्यानंतर जो अस्तरचा छोटा पार्ट होता तो बघा मी असंच दुसऱ्या एका अस्तरवर ठेवून बघा अर्धा एक इंच एवढा मी वाढून घेते. आता वाढून कुठल्या साईडला घ्यायचं की ज्या साईडला आपण कट मारलेत त्या साईडला, आता वरच्या आणि खालच्या साईडला आपल्याला वाढून घ्यायचं नाही मिळत. आणि त्यानंतर बघा अशा प्रकारे मी इथे त्याच्यावर म्हणजे जो चुन्यांचा आहे पार्ट त्याच्यावर मी अस्तर ठेवला आणि त्याच्यानंतर त्याला दाब शिलाई मारून अशा प्रकारे मी इथे तो पलटी करून घेतला. त्यानंतर बघा पुन्हा त्याच्यावर अशी एक शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून तो एकदम फिट्ट होऊन जाईल कपडा, म्हणजे निघणार नाही शिलाई. त्यानंतर बघा इथे व्यवस्थित पुन्हा अशा प्रकारे इथे शिलाई मारून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे, बघा अशा प्रकारे इथे मी शिलाई मारून घेत आहे. तर जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे. बघा अशा प्रकारे. आणि त्याचं बरोबर सेंटर काढायचा आणि तिथे बरोबर शिलाई मारून घ्यायची व्यवस्थित मधोमध. त्यानंतर काय करायचे की जे आपले दोन्ही पार्ट आहेत ते बघा अशा प्रकारे व्यवस्थित ठेवायचे आणि जो आपण अस्तरचा कट केलेला होता तो आपण साईडला पार्ट ठेवलेला तो पार्ट त्याच्यावर ठेवायचा आणि अशा प्रकारे त्याला मार्क करून घ्यायचा, म्हणजे आपला ब्लाऊज परफेक्ट असा बॅक साईडला बसेल. त्यानंतर बघा त्याच्यावर व्यवस्थित अशा प्रकारे डबल टिबल अशी शिलाई मारून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे. पुन्हा आपला जो दुसरा पार्ट आहे तो अशा प्रकारे ठेवायचा आणि पुन्हा त्याला शिलाई मारून घ्यायची आहे.
त्यानंतर बघा अशा प्रकारे बॅक साईडला टक्स मारून घ्यायचा आणि दुसऱ्या पण साईडला बघा मी इथे मारून घेत आहे. तर आपण तो पाट जोडल्यानंतर लगेच इथे टक्स मारून घ्यायचे, विसरायचं नाही, नाहीतर मग कंबरपट्टी लावणार आणि त्यानंतर टक्स मारायला विसरून जातील. मग त्यानंतर बघा काय करायचं काय, जिकडनं आपण बघा तो काठ लावलेला त्या साईडला लेस लावून घ्यायची. बघा मी इथे लावत आहे अशा प्रकारे. तर तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार लेस लावू शकता. नंतर बघा त्याला डबल अशी सिलाई मारून घ्यायची. तर त्याच प्रकारे दुसरी साईड तयार करून घ्यायची. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने काही होत नाही, तुमचे काही पैसे वगैरे कट नाही होणार मिळत. फक्त सबस्क्राईब करायचं, तिकडे बेल आयकॉन आहे तिथे क्लिक करायचं, म्हणजे मी जी नवीन व्हिडिओ टाकेन ती लगेच तुमच्यापर्यंत पोचते. तर त्यासाठी नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. आणि त्यानंतर लास्टला त्याला जी कंबरपट्टी आहे ती जोडून घ्यायची. जिथे आपण टक्स मारला तिथे कंबरपट्टी थोडी त्याला एक चुनी टाकून घ्यायची आणि अशा प्रकारे तिथे त्याला सिलाई मारून द्यायची. आता चुनी कशासाठी की ज्यावेळेस आपण त्याला पलटी करू आणि सिलाई मारू तर त्यावेळेस परफेक्ट असा फिटिंगला बसला पाहिजे, त्यासाठी तिथे चुनी टाकायची, मग फिटिंगला छान ब्लाऊज बसतो. बघा त्यानंतर अशा प्रकारे त्याला दाब सिलाई द्यायची. बघा अशी अशा प्रकारे त्याला दाब सिलाई देऊन टाकायची आणि त्याच्यानंतर इथे वरतीसुद्धा एक सिलाई मारायची. तुम्ही इथे हात सिलाईसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे हा आपला बॅक साईडचा पार्ट तयार झालेला आहे. तर आपण फक्त काठांचा वापर करून इथे हा बॅक साईडचा पार्ट तयार केलेला आहे. चला तर मग बाय.